बघा मदत करतोय तर आणि शेवटी बघा लाडक्या बहिणींसाठी देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मोठं विधान. तर बघा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे की तुम्हाला पैसे कसे जमा होणार आहेत, काय होणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तुम्ही आता इथं तर बघा व्यक्ती सदस्य होण्यासाठी तयार आहेत. सरकारच्या माध्यमातून समाजातील सर्व वर्गांची अपेक्षापूर्ती करण्याचा प्रयत्न चालला आहे. आमच्या लाडक्या बहिणींना आपण मदत करतोय आणि पुढेही करतच राहणार. लाडक्या बहिणींची मदत बंद होणार नाही आणि शेतकऱ्यांना दिलेली वीज सवलत बंद होणार असाही नेरेटिव्ह प पसरवण्याचा प्रयत्न चालला आहे. मी एकच गोष्ट सांगतो की महिला, शेतकरी, युवा, गरीब, अल्पसंख्याक आणि दिव्यांग असतील तर बघू शकता देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय म्हटलेलं आहे. जे युवा आहेत, शेतकरी आहेत, गरीब आहेत तर त्यांच्यासाठी मी अल्पसंख्याक आहेत, दिव्यांग आहेत तर त्यांच्यासाठी मी चांगल्या पद्धतीने प्रयत्न करणार आहे. आणि ते बघू आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही मदत करतोय आणि पुढेही मदत करत राहणार. बघा त्यांनी मोठ्या पद्धतीने मोठ्या वक्तव्याने सांगितलेलं आहे. हरियाणा यांच्यासोबत आता महाराष्ट्र देखील जोडलेला आहे. तिसऱ्यांदा जिंकण्याची हॅट्रिक आहे केलेली आहे आणि जे काही घोषणापत्रात सांगितलेलं आहे ते देखील पूर्ण करणार प्रयत्न निश्चितपणे करणार आहोत. बघा लाडक्या बहिणींना मदत करतोय, यापुढेही करणार आणि सरकार आलेलं आहे, आपल्या महायुतीचं सरकार आलेलं आहे. त्यामुळे बघू शकता की मुख्यमंत्री साहेब यांनी काय सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजना जी आहे ती जुलै दोन हजार चोवीसपासून लागू झालेली आहे आणि योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर अशा या सहा महिन्यांचा लाभ देण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींना जानेवारी महिना जो आहे तो मकर संक्रांतीच्या आधीच अर्थात चौदा जानेवारीला दिला जाणार आहे. बघा चौदा जानेवारीला तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये डिपॉझिट होणार आहेत, खात्यामध्ये तुम्हाला येणार आहेत. बघा संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. त्यामुळे बघा नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यांचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. बघा सहा महिन्यांचा लाभ देखील दिलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे आणि लाडक्या बहिणींना लवकरच चौदा जानेवारीला मकर संक्रांतीच्या आधीच तुम्हाला हे खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. बघा मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या लाभार्थी डिसेंबर महिना शेवटच्या आठवड्यात सहावा हप्ता दिला जाईल. लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्यापोटी पंधराशे रुपयांचा लाभ देण्यात आलेला आहे. तर महायुतीने निवडणुका काळात राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे. तर आम्ही लाडक्या बहिणींना बघा कशा पद्धतीने तुम्हाला पैसे देणार आहोत, काय देणार आहोत, संपूर्ण माहिती इथं बघू शकता ताईंनो. अर्थातच मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये जो आहे तो लाभ आम्ही ठिकाणी मिळणार आहे बघा. आणि पण आगामी हप्ते म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे हप्ते ते पंधराशे रुपयांप्रमाणेच मिळणार आहेत. बघा जानेवारी आणि फेब्रुवारीचे तुमचे जे हप्ते आहेत पंधराशे प्रमाणेच मिळणार आहेत, तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मार्चपासून मार्च महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत बघा.
असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. अतिशय जबरदस्त अपडेट आहे बघा. अर्थातच मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. पण आगामी दोन हप्ते म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे हप्ते पंधराशे रुपयांप्रमाणे मिळणार आहेत. असे असतानाच बघा जानेवारी आणि फेब्रुवारीचे तुम्हाला जे हप्ते, तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम ऑथेंटिक आणि नवीन अपडेट पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघत चला ताईंनो. आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला डेली अपडेट, लेटेस्ट न्यूज आणि सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. बघू शकता ताईंनो, खूप मोठी न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, बिग अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना मोठी गुड न्यूज पाहायला मिळालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी तुम्हाला पाहायला मिळालेली आहे. बघा सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी मोठी आनंदाची आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरच तुम्हाला मकर संक्रांतीची तुमची मकर संक्रांत आहे ती गोड होणार आहे आणि मकर संक्रांतीच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. पंधराशे रुपये आले तर तुम्हाला पंधराशे रुपयामध्ये जमा होणार आहेत आणि जर एकवीसशे रुपये तुम्हाला देण्याचा त्यांनी सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि तो लवकरच तुम्हाला लागू होणार आहे. बघा मार्च महिन्यापासून सांगत आहे. त्यामुळे बघा अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला ताईंनो. बघा तुम्हाला आतापर्यंत पाच ते सहा हप्ते मिळालेले आहेत. सातवा हप्त्याची जी प्रतीक्षा आहे, सातवा हप्ता तर तुम्हाला कधी मिळणार आहेत याचीच प्रतीक्षा सर्व बहिणींना लागलेली आहे की सातवा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका, शंभर टक्के तुम्हाला हे पैसे येणार आहेत असं देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे. बघा त्यामुळे ताईंनो व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा, कारण तुमच्या लाईक आणि शेअरमुळे मला चांगले प्रोत्साहन भेटते आणि तुमच्यामुळे त्याच्यामुळे मी तुम्हाला तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणि चांगली माहिती अजून तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. कारण व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.